मित्रांनो, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण अकोला जिल्ह्याची पात्र अपात्र सेतू केंद्रांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत. त्याकरिता सर्वप्रथम आपल्याला अकोला जिल्ह्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे akola.nic या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर आपल्याला फर्स्ट वेबसाईट म्हणजे अकोला यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सूचना या टॅबवरती क्लिक केल्यानंतर घोषणा बघायच्या आहेत. घोषणावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अकोला जिल्ह्यातील आपले सरकार केंद्र करता पात्र अर्जदारांची निवड यादी म्हणून अशी दिसेल. या ठिकाणी 21/4/2025 रोजी म्हणजे काल ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यादी पाहण्याकरिता या पहा टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची नवीन यादी ओपन होईल, ज्यामध्ये सर्व पात्र व अपात्र अर्जांची नावे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. ही यादी पाहण्याकरिता आपल्याला PDF open झाल्यानंतर यामध्ये ज्या काही लोकांनी केंद्र चालकांनी अर्ज केलेले आहेत त्या सर्वांची नावे या ठिकाणी आपल्याला दिसेल. तसेच त्यांचे अर्ज पात्र आहेत की अपात्र आहे हे सुद्धा कळेल. पात्र अर्जदारांना पुढील सूचना कार्यालयामार्फत देण्यात येतील. तसेच अपात्र जे अर्ज आहेत त्यांच्याकरता हरकती व सूचना नोंदण्याकरिता सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आपले या यादीमध्ये नाव बघून घ्यायचे आहे. अपात्र असल्यास अपात्र असण्याचे कारण देण्यात आलेले आहे, जसे या ठिकाणी स्थानिक रहिवासी नसणे किंवा आणखी कुठल्या कारणामुळे. निवड झालेल्या CSC केंद्र चालकांमध्ये CSC असल्यास त्यावरील व्यवहार जास्त असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण 18 पानांची यादी आहे. त्यामध्ये पात्र अपात्र उमेदवारांची नावे देण्यात आलेली आहे आणि सर्वात शेवटी या ठिकाणी एक सूचना सर्व केंद्र चालकांना किंवा देण्यात आलेली आहे, ती म्हणजे उपरोक्तप्रमाणे या कार्यालयामध्ये प्रसिद्ध केलेल्या प्ररूप निवड यादीतील इतर सर्व अर्जदारांच्या आक्षेप किंवा तक्रार असल्यास प्ररूप निवड यादी प्रसिद्ध झाल्याच्या पुढील कार्यालयीन 5 दिवसामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजेच 21 तारखेला ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. 21 तारखेपासून पुढील 5 दिवस म्हणजे 26 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या हरकती किंवा आक्षेप असल्यास जिल्हा माहिती तंत्रज्ञान कार्यालय, जिल्हा कार्यालय अकोला या ठिकाणी लेखी स्वरूपात द्यायची आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा आक्षेप आपला नोंदवला जाणार नाही. अशा प्रकारचे निवेदन देण्यात आलेले आहे. धन्यवाद.